प्रथमतः मी आपल्या akole तालुके तालुका पत्रकार संघटनेचा आणि जनतेचा आवाज दाबण्याचा जो प्रयत्न होत आहे आणि आपल्या माध्यमातून तुम्ही हा आवाज न दाबता एक ठोकपणे जनतेचा आवाज जनते जनतेपर्यंत कसा जाईल याचा तुम्ही प्रयत्न करताय, त्याबद्दल सर्व पत्रकारांचे आभार आहे. आज गेली दहा ते पंधरा दिवसापासून मुळापट्ट्यामध्ये मुळामाई कोरडी होती. आमदाराकडे सातत्याने प्रयत्न करूनसुद्धा त्यांनी ह्या शेतकऱ्यांच्या हालापेष्टाकडे दुर्लक्ष केलं. पर्यायी मुळापट्ट्यातील शेतकऱ्यांना आणि मुळापट्ट्यातील जी गावं होती, उपसरपंच, सरपंच या सर्वांना वैभव भाऊंकडे जायची वेळ आली. वैभव भाऊंच्या प्रयत्नातून पिंपळगाव खांडचं पाणी सुटलं. त्यांनी जर प्रयत्न केले नसते आजही आमचा मुळापट्टा वंचित असता. बरं, आडात आहे पण पोऱ्यात नाही अशी तरा. बरं, एवढंही करून ज्यावेळेस अफवा सुटली, यांनी अफवा सुटली का आज आमदार साहेब पाणी सोडणार आहे. अहो, आमदार साहेबांनी पाणी सोडलं, अनलिगली सोडलं. तुम्ही रात्रीचे दरवाजे कुलपं तोडून पाणी सोडलं, तेही बंद केलं केलं गेलं. आमची हेळसांड केली, आमची चेष्टा करायचं काम केलं तुम्ही. चेष्टा करूनसुद्धा पाणी बंद केलं. वैभव भाऊंनी प्रयत्न करून पुन्हा पाणी सोडलं आणि त्याचं श्रेय तुम्ही लाटता. अहो, ज्या माणसाने वडिलोपार्जित जनतेची सेवा केली, पिचड साहेबांनी केली चाळीस वर्षापासून या akole तालुक्याची सेवा केली, मुळापट्टा असू द्या, आढळापट्टा असू द्या, अहो आपला तालुका हा जबरदस्त अनडेव्हलप तालुका होता, तो डेव्हलप करायचं काम पिचड साहेबांनी केलं. आणि जनतेचा समजा वैभव भाऊकडून काही चुकला असेल, जनतेचा रोष म्हणून तुम्ही निवडून आलात. आम्ही स्वतः वर्गणी काढून तुम्हाला निवडून दिलं आहे आणि तुम्ही टवार म्हणता, टुकार म्हणता. वैभव भाऊंचा सत्कार केला आम्ही. अहो, शेतकरी आहे, शेतकरी हा केंद्र सरकारला हलवू शकतो, तर तुम्ही काय? तुम्ही वैभव भाऊला कुंभकर्ण म्हणता, इलेक्शन आलं म्हणून जागे झाले म्हणता. अहो, तुम्ही तर बकासूर आहात. बकासूर काय करतो? खायचं काम करतो फक्त. शिदोड फाटा ते लिंगदेव हा रस्ता झाला. आजही इथं तालुक्यातल्या कुठल्याही नेत्याने यावा आणि त्या रस्त्यावर डांबर आहे का हे दाखवा. अहो, डांबर होतं का डिझेल होतं हेच आम्हाला माहीत नाही. ठेकेदार आरेरावीची भाषा करतात. त्यांना वरद हस्त कोणाचा? जे सत्तेत असतील त्यांचाच वरद हस्त असतो ना.
केंद्रापर्यंत तुमची सत्ता, तुम्ही आमच्या सत्तेत आला, तुम्ही नाकामागून आले तिखट झाले आणि आमच्याच नेत्यांवर कुरघोडी, हे अजिबात सहन केलं जाणार नाही. इथून पुढं तुमच्या तोंडून हे अपशब्द आलेले चालणार नाहीत. एक तुम्ही तालुक्याचे प्रतिनिधी आहात, लोक तुम्हाला तालुक्याचे कारभारी समजतात आणि तुम्ही कुटुंबातल्याच माणसाला टोचायचं काम करता. आमच्याच ताटात खायचं आणि आमचेच घास मोजायचे, हे बंद झालं पाहिजे. जनता कदापि सहन करणार नाही. हा आमचा शेतकऱ्यांचा, मुळापट्ट्यातली शेतकऱ्यांचा कडक इशारा आहे तुम्हाला. एकतर आम्हाला मुळापट्ट्याला तुम्ही वंचित ठेवलं, पठारावरून पाईपलाईनला परवानगी तुम्ही दिली, सत्तेत तुम्ही होते, त्या पाईपलाईनी याच्यापर्यंत समजा संगमनेरच्या शिवेपर्यंत येऊन थांबल्यात. आज जर आमची लिंगदेव गावची परिस्थिती जर पाहिली, गेली पंचवीस वर्ष धुपे ते लिंगदेव हा रस्ता साधं पायी चालता येत नाही, या रस्त्याकडे दुर्लक्ष केलं. आज मंजुरी आली किंवा होईल, तुम्ही आणली किंवा नाही आणली, तुम्ही आमच्या सत्तेत आहात म्हणून तुम्हाला निधी निधी मिळतोय. तुम्हाला फुकट निधी द्यायला कोणी मोकळं नाही. तुम्ही काम करताय बी जे पी बरोबर करताय आणि बी जे पीवर जर शिंतोडे उडायचे असतील हे कदापि शेतकरी वर्ग सहन करणार नाही. आणि आमच्याचमुळं तुम्ही आज वैभव भाऊंवर आरोप करताय, हे कुठल्याही पद्धतीनं सहन केलं नाही. पूर्ण मुळापट्ट्यातील शेतकरी हा वैभव भाऊ पाठीमागे उभा राहील. तुम्ही जर असेच आरोप करीत राहिले तर तुम्ही जनतेतून बाहेर फेकले जाल, याचं भान ठेवा. एवढंच बोलतो आणि मी थांबतो.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे, महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.